आता आपण पाहतोया यश मंचुरियन मसाले पुणे यांचं अतिशय उत्कृष्ट आणि दर्जरा दर्जेदार असलेलं हे प्रोडक्ट काय आहे आणि कशा पद्धतीचं हे प्रोडक्ट आहे, आपण प्रत्यक्षात या ठिकाणी भेट देऊन आणि खाऊन अतिशय चविष्ट अशा प्रकारचं स्वादिष्ट आहे. आणि नंतरच हा आपण व्हिडिओ शूट करतोया. तर या ठिकाणी या ज्या स्टॉलच्या ज्या महिला उद्योजक आहेत त्यांना थेट आपण विचारूया काय आहे आणि कशा पद्धतीचं हे प्रोडक्ट आहे.
तर आपलं पुणेचं प्रोडक्शन आहे आणि आपलं यश मंचुरियन मसाला आहे. आपल्या मसाल्याचे हे वैशिष्ट्य आहे की मुलं जे पालेभाज्या वगैरे ते खात नाही आहे, ते ह्या मसाल्यामध्ये सगळे खाऊ शकतात. अगदी मुलं कारलं म्हणून कडू म्हणून खात नाही, पण ह्या मसाल्यामध्ये फक्त कारले चिप्स करायचं आणि बुडवायचं आणि तळायचं, बाकी काय टाकायचं नाही. हा आपलं प्रोडक्ट आहे आणि आपल्या त्या साताऱ्यामध्ये खूप छान आपल्याला रिस्पॉन्स आहे. खूप वर्षापासून आम्ही इथं स्टॉल लावत आहे, तरी सगळ्यांना नम्र विनंती आहे की स्टॉलला सगळ्यांनी भेट देऊन जावे. आपल्याकडे कोबीचं आहे, चिकन सिक्स्टी फायचं आहे, परत मच्छीचं आहे आणि अजून पनीरचं आहे. जे तुम्ही बाहेर खाताना त्या हॉटेलला जेवढे महाग पैसे जातात त्यापेक्षा आपल्या घरी आपल्या हाताने आपण स्वच्छ पद्धतीने खूप छान बनवू शकतो आणि आपल्याला रेट पण खूप छान आहेत. स्टॉलमुळे सगळ्यांना डिस्काउंट आहे, तरी सगळ्यांनी या स्टॉलला व्हिजिट द्या.
तर एक पॅकेट आहे ते किती रुपयाचं एक पॅकेट आहे, किती ग्रॅम आहे?
हे असं आपल्याकडे दीडशे ग्रॅमचं आहे आणि हे पॅकेट आपण एकशे वीसला पुण्यात विकतो, पण इथं स्टॉलच्या प्रदर्शनामुळं सगळ्यांना शंभर रुपयाला आहे आणि तीन घेतले ते अडीचशेला तीन आहेत आणि डिस्काउंटमध्ये सगळ्यांना आपल्याला आहे. सग घरपोच सेवा पण आहे, ऑनलाईनची पण सेवा आहे. तुम्ही कधी पण स्टॉलला व्हिजिट देऊन बघू शकता.
घरपोच सेवा किंवा ऑनलाईन तुम्ही म्हणताय, पण यासाठी जर ह्या व्हिडिओमार्फत जर एखाद्या व्यक्तीने घ्यायचं म्हटलं तर काय आपला संपर्क आहे का काय?
हां, आहे ना, आपला मोबाईल नंबर आहे आपल्या नव्याण्णव एकवीस पासष्ट चोवीस सदतीस हा नंबर आहे. ह्या नंबरला तुम्ही कॉल केला तर तुम्हाला ऑनलाईन पण घरपोच भेटू शकतं. की तुम्हाला वेळ नाही आहे किंवा तुम्हाला तिकडे यायचं आहे पण तुम्हाला जमलंच नाही आहे, तरी तुम्ही कॉल केला तरी तुम्हाला हा ऑनलाईन घरपोच तुम्हाला भेटणार आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये आपली सर्व्हिस आहे.
हे छान असतात ना, सगळ्या व्यवस्थित असले.
आता हे जे तुमच्या हातामध्ये कोबी मंचुरियनचं पॅकेट आहे,
एकशे पॅकेट शंभरला असतं, वीस म्हणतात, सोपं कधी वगैरे सगळं.
हो,
एका पॅकेटमध्ये वीस माणसं खातात.
हे जर एखाद्या नवीन ह्याला बनवणार बनवणाराला जर बनवायचं असलं, व्यक्ती जर तो नवीन असेल
चिकन डायरेक्ट कच्चा टाका, मटन शिजून घ्या, सिक्स्टी फाय तंदुरी खूप छान बनतात. चिकन करी, मटन करी, अंडा करी
हां,
तर काय कसं बनवायचं हे थोडक्यात सांगा की.
जबरदस्त बनतात. मच्छी डायरेक्ट वाटतं, मच्छी तुम्हाला खूप वाटतं.
आपण यूट्यूबला यश मसाले पुणे टाका.
करीमध्ये कसं फ्राय तीन घेतले तीनशे रुपये, अडीचशे रुपये.
आपण यूट्यूबला आपला चॅनल आहे, यूट्यूबला सगळी माहिती आहे. तुम्ही चॅनल यूट्यूब मसाले टाकले की सगळं तुम्हाला रिस्पॉन्स आपल्या सगळ्या याच्यात डिशेस कसे बनवायचे, किती प्रमाण टाकायचं, काय ते सगळं द्या दा दिसतं आहे तुम्हाला.
सुरुवात बिझनेस बिकून जास्त एक, दोन, तीन, चार आणि पाच पाच लावा, ठीक आहे. आल्याबरोबर खूप फ्रेश राहतो, मच्छी मासा सुद्धा आहे. तुम्हाला ॲडव्हर्टाईज सुद्धा चालू आहे, ॲडव्हर्टाईज सुद्धा येणार तुमच्या गावात.
म्हणजे या ठिकाणी यांचा यूट्यूब चॅनल पण आहे वैयक्तिक मी अतिशय सुंदर माहिती सांगितली, धन्यवाद.
पनीर पनीर छान येणार, पनीर टिक्का पण छान आहे. पनीर टिक्का, पनीर मसाला, पनीर गोबी, कारला, भेंडी, फक्त पॉईंट आहे पातळ भाजी.
नमस्ते, प्रथम आपलं नाव सांगा.
संतोष बापूराव गाडगे, उत्तमनगर माझं गाव आहे. पुणेसारख्या पुणेसारख्या ठिकाणी आम्ही राहतो. त्याच्यामध्ये आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे, यश मंचुरियन मसाले. अगदी आम्ही सुरुवात केली आहे जवळ दोन हजार दोनमध्ये. पण दोन हजार दोनमध्ये सुरुवात केल्यापासून जसा आम्हाला रिस्पॉन्स आहे, आमचा रिस्पॉन्स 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 पूर्णपणे वाढत चाललेला आहे. चांगल्या प्रतीचं उत्पादन आहे, त्यामुळं आणि आमचा आम्हाला लोकांचा प्रतिसाद असल्यामुळे आम्ही प्रोडक्शन वाढवलं. आमचं पहिलं गोबी मंचुरियन आणि चिकन सिक्स्टी फाय होता, नंतरने आमचा पनीर शि पनीर टिक्का झाला, नंतर आम्हाला फिश फ्राय झाला. तो नंतर नंतरने आम्हाला जसं जसं म मसाल्यामध्ये प्रतिसाद भेटला, जसं जसं लोकांची साथ भेटली, जसं ग्राहकांचा प्रतिसाद भेटला की अजून आम्हाला ग्राहकांनी अजून आमच्याकडं चहा मसाला आहे, दूध मसाला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तिखट मसाला आहे, कांदा मसाला आहे, मिसळ मसाला आहे, सगळे चाळीस प्रकारचे मसाले आपल्याकडं उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे यूट्यूबला, जस्ट डायला, इंस्टाग्रामला, फेसबुकला यश मसाले पुणे म्हणून टाकलं की तुम्हाला अख्खा बायोडाटा, व्हिडिओ कसं बनवायचं, काय करायचं, कशा पद्धतीने काय आहे, सगळं तुम्हाला दिसणार आहे. तरी कस्टमरने आम्हाला रात्रीच्या बारा वाजता जरी फोन केला तरी कस्टमरची आमची पूर्ण सेवा असते की आम्ही कस्टमरला पूर्ण माहिती देतो, पूर्ण देण्याचा प्रयत्न करतो. असं की आम्ही कंटाळा करत नाही, ह्या कस्टमरचा फोन कधी आला, हा त्या कस्टमरचा फोन कधी आला, पूर्णपणे कस्टमरला माहिती देऊन व्यवस्थित त्यांना हे करून नंतर कस्टमर खुश होतात. वा दोन पॅकेट नाही, तुम्ही दहा पॅकेटची ऑर्डर द्या मला, तुमचा माल खूप छान आहे, तुमचा मसाला खूप छान आहे आणि तुम्ही आम्हाला ऑर्डर द्या. अशा पद्धतीने चांगला रिस्पॉन्स आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडं मच्छी फ्राय जो मसाला आहे, तो मच्छी फ्राय मसाला असा आहे की ऑल इन वन. त्याच्यामध्ये मच्छी फ्राय बनते, मच्छी तंदुरी बनते, मच्छी करी बनते, मच्छी फ्राय बनते. त्याच्यामधला काटासुद्धा बाहेर काढायची गरज नाही. आपण ज्यावेळेस कोळंबी करतो, कोळंबीमध्ये मसाला टाका, मिक्स करा आणि तेलात सोडा, कोळंबी फ्राय जबरदस्तच बनते. चिकन असेल, चिकन डायरेक्ट कच्चं टाकायचं, मटण शिजवायचं, chicken sixty five, chicken tandoori, chicken curry, mutton curry, अंडा करी वगैरे सगळं बनतं. हा मसाला ऑल इन वन आहे. अशा पद्धतीने आपण पनीर मसाला आहे. आता आपण जर हॉटेलमध्ये खायचं जर म्हणलं, मी समजा माझ्या परिवारासोबत हॉटेलमध्ये जेवायला गेलो, पनीर टिक्का मसाला घेतला तर दोनशे रुपयाला एक डिश, असे चार माणसं बसले, दोन डिश लागतात, चारशे रुपये जाग्यावर जातात. गरज नाही. हा मसाला चविष्ट आहे. आपण जसं सुहाना वगैरे वापरतो तसं अर्धा चमचा त्याच्यामध्ये वापरा, इतका सुंदर पनीर मसाला होतो, जबरदस्त बनतो.
हा जो मसाला आहे तो कशा पद्धतीने, कशाचा बनलेला आहे, कसं काय काय?
त्याचप्रमाणे हां सर, हां सर, हां yes sir, yes sir, yes. खूप गुड प्रश्न विचारला आपण. याच्यामध्ये आपल्याकडे जे मसाले आहेत त्याच्यामध्ये आपण दालचिनी, लवंग, मिरी, शहाजिरे, सगळे तेजपत्ता वगैरे जे मसाले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक तिखट असेल, बेडगे असेल, चाट मसाला असेल, प्रत्येक कोणत्याही प्रकारचा मसाला बनवून आपण बनवलेला आहे. आणि आपल्याला आधी अगोदर अजून माहिती पाहिजे तर आपण प्रशिक्षणसुद्धा देतो आहे. बचत गटाच्या बायकांना आपण प्रशिक्षण देतो आहे, आपण झेडपीच्या बायकांनासुद्धा प्रशिक्षण देतो आहे आणि त्याचप्रमाणे आपण चांगलं सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही काय खूप मोठे सामाजिक कार्यकर्ते नाही आहे, पण आम्हाला आवड आहे की आम्ही जसं जे आज मी आणि माझी मिसेस जसं शून्यातून वर आलेलो आहोत, काहीच नव्हतं आम्हाला त्यावेळेस. त्यावेळेस आम्ही हा मसालाचा बिझनेस चालू केला आणि आज खूप चांगल्या प्रकारे हा दोन हजार दोनपासून आम्ही बिझनेस करतो आहे.
वर्षापासून तुम्ही या
खूप चांगल्या प्रतीचा रिस्पॉन्स आहे आणि जो प्रोडक्शन आपण करतो तो प्रोडक्शन पूर्ण जीव लावून, तो प्रोडक्शन पूर्ण ताकद लावून, पूर्ण जर सोर्स करून आपण जर पूर्ण जिद्द मांडली तर कुठलाही बिझनेस असेल, कुठलाही धंदा असेल, कुठलाही असू द्या, तुम्ही जर मनात धरलं तर ते तुम्ही यशस्वी होणार आणि चांगल्या प्रतीचा तुम्हाला प्रतिसाद मिळणार आणि शंभर टक्के तुम्ही दुसरीकडे काम करत असाल
टेस्ट करा ना थोडं, माहिती घ्या ना.
तर करण्यापेक्षा तुम्ही स्वतःचा बिझनेस करा, भले काही का असाना, भले दहा रुपयाचा असू द्या, भले हजार रुपयाचा असू द्या, लाखोचा असू द्या, तुमचा स्वतःचा बिझनेस हा कधीसुद्धा तुम्हाला अगदी तुमच्या मनातले स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न नक्की नक्की करणार. एवढंच मी बोलतो. धन्यवाद.
आपण पाहतोया अतिशय सुंदररित्या या ठिकाणी
उपरवान भाजी.
कटिंग चाललेलं आहे आणि हेच कटिंग या तेलामध्ये तळून खाण्यासाठी तयार केलं जाते आणि कशा पद्धतीने हे तयार आहे हे दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. या ठिकाणी आहे, तयार आहे.
कारलं, मेथी, शापू काय पण टाका, फक्त मिक्स करायचं आणि तळायचं.
हां दा
दोन मिनटात तयार होतं तुम्हाला. कुठलीही भाजी टाका तुम्ही, घरचं मीठ नाही, तिखट नाही, काहीच नाही टाकायचं, सगळं तयार होतं. एकशे पॅकेट तुम्हाला शंभरला.
अतिशय सुंदर असं आहे हे आणि खाल्ल्यानंतर न पुन्हा हात घालू वाटतोय ह्याच्यात.
नॉनव्हेज खाता का? नॉनव्हेज पनीर पनीर ह्याच्यात पनीरला कट करा, मसाल्यामध्ये बुडवून तळा. पनीर चिल्ली पण छान होते तुम्ही. जे तुम्ही बाहेर खाता ना, घरच्या घरी छान तयार होतं तुम्हाला.
अतिशय सुंदर आहे.
हे शंभर भेटते तुम्हाला, एकशे सत्तरला दोन भेटतं.
बस दोन वेळा खाल्लं, अगोदर पण खाल्ले,
ओपनिंग तुमच्या हातमध्ये खायचं.
जास्त पण खाणं योग्य नाही, नाहीतर आपल्याला ओरडलं पण जाईल.
एक पाहिजे तर पनीर शकता, असं काही नाही.
बरोबर आहे ना?
नाही नाही, असं काय नाही, खावा ना सर. वा वा. अहो खाल्ल्यानेच उत्पादन वाढतं, खाल्ल्याने कधी नुकसान होत नाही.
हम्म.
देऊ एक पाहिजे तर.
खाते जाओ खाते जाओ, जिंदगी का मजा लेके जाओ.
अतिशय सुंदर आहे. ओके, धन्यवाद.
पप्पा असतात तिकडनं.